नमस्कार मित्रांनो, पहिला व्लॉग आहे, पण खूप सगळ्या मित्रांना खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ जो काही कोणी बघत असेल, खूप खूप धन्यवाद. मला खूप सपोर्ट द्या, तुमचं लई गरज आहे मला. पहिला ब्लॉग असल्यामुळं मला खूप सपोर्ट करा दादांनो. तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ वगैरे पाठवा. आता माझं नाव गोवर्धन आहे. मी सुपरवायझरचं काम तो करतो, सिक्युरिटी सुपरवायझर. विठ्ठलवाडी वाघोलीमध्ये राहतो, पुणे. पहिला ब्लॉग असल्यामुळं पहिला व्लॉग असल्यामुळं खूप खूप शेअर करा, सबस्क्राईब करा, हीच विनंती आहे. केलं तर तुमचं चांगलं होईल. गरीब माणसाला शेअर करा, सपोर्ट करा गरीब माणसाला. खूप खूप धन्यवाद. आजच्या दिवसासाठी एवढंच. ठीक.